माझी मराठी मराठाच मीही. मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव द्वारा आयोजित सोळावे शिवार साहित्य संमेलन, प्राचार्य रा र बोरांडे बोराडे साहित्यनगरी, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, सुंदर अशा या वातावरणामध्ये सोळावे शिवार साहित्य संमेलन संपन्न होत आहे आणि या संमेलनास उपस्थित सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिलात आम्हासाठी, आज मानतो आपले आभार, आज मानतो आपले आभार. कार्यक्रमात थोडासा बदल केल्यामुळं थोडंसं विस्तृत स्वरूपाने आभार मानण्यास मला वाटतं हरकत नाही. त्यांच्या शुभहस्ते ग्रंथपूजन होऊन साहित्य संमेलनाला सुरुवात झाली. ते आदरणीय महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार, ज्यांना आपण शांतिब्रह्म असे म्हणतो, ते हबप आदिनाथ महाराज कुंडकर शास्त्री हे या ग्रंथपूजनासाठी उपस्थित राहिले. यांचे मी आयोजकांच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, ज्यांच्या लिखाणानं बालकांना, युवकांना आणि ज्येष्ठांना वेड लावलं आणि सहज मी बोलून गेलो की मीही आता बोलणार आहे, सुंदर असं साहित्य आपल्याला देणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय नामा पडलवार सर यांचं मी आयोजकांच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन झालं आणि या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, खरं म्हणजे हा जो वसा आणि वारसा ज्यांनी जपून ठेवला आहे आणि साहित्यातला जो सुगंध आहे तो आमच्यापर्यंत घेऊन येण्याचं काम डॉक्टर दीपाताई क्षीरसागर करत आहेत. दीपा मॅडमचा विद्यार्थी आहे चंदन शिव सर आणि रिलेकर मॅडम यांचा थोडासा जो काही पाझर आहे कदाचित तो आमच्यात आला असावा असं मला वाटतं. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलात याबद्दल मी आयोजकांच्या वतीनं तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. तसेच आज आपण ज्यांचा या ठिकाणी सत्कार केला ते सत्कार मूर्ती आपल्या माजलगावचे प्रसिद्ध साहित्यिक कवी प्रभाकर साळेगावकर सर, मंचावर उपस्थित असलेले कवी साहित्यिक आनंदजी कराड सर आणि आपण सर्वच जण या कार्यक्रमास उपस्थित राहिलात याबद्दल मी आपणा सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील मसाप शाखेचे अध्यक्ष माननीय मुकुंदराज काका सोळंके, उपाध्यक्षा स्नेहलताई पाठक मॅडम, सह कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब राठोड, या मसाप शाखेला स्वयंपूर्ण बनवणारे कोषाध्यक्ष किशोरजी गुंजकर आणि मंचावरील सर्वच मान्यवर अभय भैया ओके पाटील आणि या हा मंच ज्यांची सुंदर अशी मराठीचं गोडवं ज्यांनी गायलं ते कुणाल कुलकर्णी आणि त्यांना साथ देणारे ऋषिकेश पडलवार यांचंही मी मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. तसेच सुरुवातीला सुंदर असं कथक नाट्य होके ताईंच्या मार्गदर्शनाखाली सादर झालं, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व श्रोते, रसिक आणि साहित्यिक या सर्वांचं मी आयोजकांच्या वतीने पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, ज्यांची धडपड, ज्यांची मेहनत आणि हा कार्यक्रम सुंदर व्हावा असे या कार्यक्रमाचे स्वा स्वागताध्यक्ष भारतजीचा होके यांचे मी आयोजकांच्या वतीने खूप खूप आभार आभार व्यक्त करतो आणि त्यांना असेच कार्यक्रम घ्यावेत अशी शुभेच्छाही देतो आणि इथे थांबतो. धन्यवाद. यानंतर साहित्यिकांसाठी मेजवानी उपलब्ध आहे. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी सुंदर असा भोजनाचा लाभ घ्यावा.